धांडोळा जनमताचा,
धांडोळा जनहिताचा,
धांडोळा जनतेच्या समस्यांचा,
धांडोळा तुमच्या आमच्या सर्वांच्या मनात असणाऱ्या प्रश्नांचा,
धांडोळा सत्ता संघर्षाचा.
धांडोळा विधानसभेचा.
नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय S B P news. S B P news प्रस्तुत धांडोळा विधानसभेचा या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहोत खेड या ठिकाणी. तसं पाहायला गेलं तर खेड तालुक्यात आमदारकीसाठी अनेक चेहरे इच्छुक आहेत, परंतु खेडची जनता आमदार म्हणून विधानसभेत कोणाला पाठवणार हे मात्र पाहणं महत्वाचं आहे. आज ह्या विशेष कार्यक्रमातून हेच जाणून घेणार आहोत की खेडमधून कोण आमदार म्हणून विधानसभेत जाणार. चला तर मग बाबा, खेड तालुक्यात आमदार कोण पाहिजे? बदल हवा की आमदार तोच हवा?
आमदार बदल पाहिजे आता.
आ?
बदल पाहिजे आता.
कोणाचं नाव चर्चेत आहे आमदार म्हणून?
हा,
कोणाचं नाव चर्चेत आहे?
बाबाजी काळे.
बाबाजी काळे आमदार म्हणून हवेत. दिलीप मोहिते का नको?
हा, आता पाच वर्ष त्यांनी केलंय ना, मग सारखं त्यांना पाहिजे का?
दिलीप मोहिते का नको? म्हणून बदल पाहिजे.
हा.
बाबांना बाबाजी काळे आमदार म्हणून हवेत, बदल हवाय असं सांगतायत बाबा. बाबा काय सांगाल, कोण पाहिजे आमदार म्हणून? कोणाचं काम चांगलंय?
आमदार दिलीप मोहिते.
दिलीप मोहिते.
हा,
बाबा म्हणतायत बदल हवाय, तुम्हाला काय वाटतंय?
नाही बदल झाला तर दिलीप मोहितेच येणार.
दिलीप मोहिते देणार. दादा कुठून आला तू? कुठून आलाय?
वाडा.
आमदार म्हणून कोण, कोणाचं नाव चर्चेत आहे?
अतुल दादा.
अतुल दादा. का वाटतंय अतुल दादा या?
वाटते यावे तेच.
तरुण वर्गातून अतुल देशमुख यांचं नाव चर्चेत आहे. आणखी काही लोक आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. आमदार म्हणून कोणाचं नाव चर्चेत आहे?
काय काय काय
आमदार म्हणून सध्या खेड तालुक्यात कोणाचं नाव चर्चेत आहे?
आमदार म्हणून सध्या दिलीप अण्णा मोहिते.
दिलीप अण्णांची कामं कशी आहेत? कोणतं काम तुम्हाला आवडलंय?
सगळीच कामं एक नंबर झाल्यात.
दिलीप अण्णा आमदार झाले तर तुम्हाला चालतील?
एक नंबर.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की आता खेड तालुक्यात बदल हवाय. तुम्हाला काय वाटतं, बदल हवा की नेता तोच हवा?
यांना बदल व्हायला यांची पाच वर्ष जातील. असंच कोण आमच्या काय भुसाच्याकडे नाही भेटणार. त्याची मुलाखत घेतली, काय केलं नाही मला, आचारसंहिता होती आणि करोनाचा काळ होता, आलंच नाही गेलंच नाही. तसं अण्णाची काम आहेत खेड तालुक्यात, फार मावळ पट्ट्यापासून तर दिल्लीपर्यंत नाथखोळा आहे.
दिलीप अण्णा
यांना कामं सापडायला कंचा आला ना, यांना टाइम लागणार. हा तो येऊ नाही तर तो येऊ नाही तर हा येऊ, यांची कामं नाही.
दिलीप अण्णा नाथखुळा आमदार आहे असं बाबांचं म्हणणं आहे. काय सांगाल, कोण पाहिजे आमदार म्हणून?
दिलीप मोहिते पाटील.
दिलीप मोहिते पाटील.
आचारसंहिता
आमदार म्हणून कोण पाहिजे?
दिलीप मोहिते पाटील आमदार.
हा,
बोल बोल ना, दिलीप मोहिते.
आमदार म्हणून कोण पाहिजे तुम्हाला आमदार?
आमदार मी शिरूरचा आहे.
अरे सांग ना, आमदार कोण पाहिजे?
शिरूर मधून कोण पाहिजे?
दिलीप मोहिते म्हणून सांग.
शिरूर मधून कोण पाहिजे?
अशोक पवार.
अशोक पवार. बाबा शिरूरकडचे, त्यांना अशोक बापू पवार आमदार म्हणून पाहिजे. अ, आणखी काही तरुण वर्गातील अ, प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. कुठून आलात?
चांदूस.
अ, आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहायला आवडत आवडेल विधानसभेमध्ये?
आमदार मला एवढा अभ्यास नाहीये.
या तालुक्याचे आमदार कोण आहे माहितीये का?
नाही.
नाही? तू कितवीला आहे?
अकरावी.
अकरावी अकरावीचा विद्यार्थी आहे, त्याला खेड तालुक्याचे आमदार कोण आहेत हेच माहित नाहीये. अ, खेड तालुक्याचा आमदार कोणाला पाहायला आवडेल तुला?
बाबाजी काळे.
बाबाजी काळे. का वाटतंय बाबाजी काळे अ, आमदार व्हावे?
ते जनतेच्या मनातील माणूस आहे.
बाबाजी काळे जनतेच्या मनातील माणूस आहेत म्हणून. बाबाजी काळे जनतेच्या मनातील अ, माणूस आहे म्हणून मला बाबाजी काळे आमदार व्हा- अ, व्हावेत असं वाटतंय. तुला काय वाटतंय, कोण पाहिजे अ, खेड तालुक्याचे आमदार?
बाबाजी नाईक.
बाबाजी काळे. काय कामं केलेत बाबाजी का- काळेंनी? सामाजिक कामं काय आहेत त्यांची?
ते नाही माहिती, पण सगळे त्यांनाच म्हणजे ऐकलंय त्यांचं. नाही.
नाव चर्चेत आहे. बाबाजी काळेंचं नाव चर्चेत आहे असं ह्या दादाचं म्हणणं आहे. खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहायला आवडेल तुम्हाला?
अतुल भाऊ देशमुख.
अतुल भाऊ देशमुख. का वाटतं अतुल भाऊ देशमुख आमदार व्हावेत?
त्यांनी आमच्या इथं खूप प्रकारचे म्हणजे नाही का मोहीम राबवल्या.
काय काय मोहीम राबवल्या?
म्हणजे खूप प्रकारचे नाही का महिलांना वगैरे सगळ्यांना सपोर्ट केला त्यांनी. हा.
अ, अतुल भाऊ देशमुखांनी महिलांसाठी खूप अ, सुविधा राबवल्यात असं ह्या दादाचं म्हणणं आहे. काय सांगाल, कोण पाहिजे खेड तालुक्यात आमदार म्हणून?
अतुल भाऊ.
अतुल भाऊ. अतुल भाऊच आमदार पाहिजे असं तरुण वर्गातून प्रतिक्रिया येताना पाहतोय आपण. खेड खेड तालुक्यात आमदार म्हणून कोण हवंय?
अतुल भाऊ देशमुख.
का वाटतं अतुल भाऊ देशमुख?
कारण अतुल भाऊ देशमुख अं, चांगला माणूस आहे.
काय चांगलं काम केलं, एखादं काम सांग.
मग प्रत्येक मावळ पट्ट्यामध्ये रस्ते वगैरे त्यांनीच केले सगळे. हा.
मावळ पट्ट्यात रस्ते अतुल भाऊ देशमुखांनी केले असं अ, ह्या दादाचं म्हणणं आहे. बाबा, कुठून आले तुम्ही?
हा?
कुठून आले?
खेडमध्ये जाऊ.
अ, खेड तालुक्यात आमदार कोणाला पाहायला आवडेल तुम्हाला? कोणतं नाव च- अ, चर्चेत आहे सध्या?
सांग ना.
तुम्हाला कोण आवडेल? कोणाचं नाव चर्चेत आहे आमदार म्हणून पाहायला कोण आवडेल? कोणाचं काम आवडतं तुम्हाला?
दिलीप मोहिते होते बोलले.
काम चांगलं आहे दिलीप.
हा.
अं, बाबांचं म्हणणं आहे की दिलीप मोहितेंचं काम चांगलं आहे, त्यांचं त्यांना आमदार म्हणून पाहायला आवडेल. बाबा, कुठून आले तुम्ही?
आंबोली, आंबोली.
अं, खेड तालुक्यात आमदार कोणाला पाहायला आवडेल तुम्हाला?
आहे आहे दिलीप सोडतो, दिलीप सीट आहे तेच.
त्यांना अं, बदल नकोय?
नको.
बाबांना बदल नकोय, अं, दिलीप मोहितेच अं, आमदार म्हणून चालतील असं म्हणणं आहे. खेड तालुक्याचा चेहरा मोहरा कोण बदलू शकतं, काय वाटतं? दिलीपांना मोहिते बदलतील का किंवा आता चर्चेत असणारं एखादं नाव सांगा.
दिलीपांना मोहिते बदलू शकतो.
काय चांगलं काम काय आहे दिलीपांनांचं, एखादं काम सांगा.
त्यांची म्हणजे अशी सगळीच कामं चांगली.
एखादं जे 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 तुला आवडलं ते काम सांग.
जे मला
नाही माहिती, पण काम चांगली.
काम चांगली.
पुन्हा तेच आमदार हवे?
हा, मला तेच आमदार.
दिलीपांना मोहितेच आमदार हवेत असं म्हणणं आहे. काय वाटतं तुला?
बाबाजी शेटकाळे. नाही.
बाबा काय?
हा.
बाबा, तुम्हाला काय वाटतं, कोण व्हावेत आमदार? खेड तालुक्याचा चेहरा मोहरा कोण बदलू शकतं असं वाटतं?
मोहिते अण्णा, मोहिते पाटील.
मोहिते पाटील. का वाटतं मोहिते पाटील? नव्या चेहऱ्यांना संधी नको का?
नाही, पण अनुभवी माणूस आहे आणि कामही चांगले आहेत. त्याच्यामुळे वाटतं की परत मोहिते अण्णा यावे. असल्यामुळे आपण म्हणतो आजच व्हायला पाहिजे, त्याला वेळ लागतो खूप, कारण प्रोसेस राहतात, त्या प्रोसेस पूर्ण केल्याशिवाय कुठलंही होत नाही. आणि आपण म्हणतो की आमदारांनी हे कामं केले नाही, ते केले नाही, पण तसं काही नसतं. तर कुठल्याही प्रोसेस शिवाय कामं होत नाही.
बाबा, कुठून आले?
खरपुडीहून आलो.
खरपुडीवरून. खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल तुम्हाला?
हा, मला आमदार आता जसा आवडीचा प्रश्न होईल तसं होईल. आवड
तुम्हाला कोण वाटतंय, कोण व्हावं आमदार?
हो, आता कोणता तरी आमदार व्हायचा, मुख्यमंत्र्याचा होतोय का पंतप्रधान?
आता आमदार कोण आहे माहितीये का?
आहे ना, दिलीप मोहिते.
त्यांचं काम कसं आहे?
बरे आहे सध्या, बरे आहे ते काम.
पुन्हा त्यांना आमदार म्हणून पाहायला आवडेल का?
तसं काय सांगता येत नाही बरं का. कसं आहे, लोकांची भावना जरा बदलत बदलत चालली. आता दिवस अं, जास्त जा- झाले त्यांना, काही लोकांना दिवस जास्त झाले. आता हे आमदार जवळजवळ तिसऱ्या वेळेने आमदार आहेत. नारायणराव पवार सुद्धा तीन तीन वेळा निवडून आली होते.
नाही, खेड तालुक्याचा आमदार पद कोणाला जायला पाहिजे असं काय वाटतं तुम्हाला, कोण व्हावं आमदार?
आता आमदार जर झालं तर दिलीप मग या लढाईमध्ये दिलीपच नंबर लागेल यांचा, कारण ही सहा लोकांची कुस्ती, पण सहा कुस्तीतून हे दिलीप मोहितेच निवडून येतील एखाद्या वेळेला असं अशी काहींची भावना कशी आहे, कुठं काय कुठं काय कुठं काय, जुन्यांची भावना जी जुन्यावर आहे ती आहे.
जुन्यांची भावना जुन्यांवर आहे असं बाबांचं म्हणणं आहे. काय सांगाल बाबा, कोण पाहिजे अं, खेड अं, मतदारसंघात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल, कोणता चेहरा आवडेल तुम्हाला विधानसभेत पाहायला?
आता हे लोकांची लोकमत आहे.
तुम्हाला काय वाटतं, कोण चांगलं काम करू?
काय मला वाटतं आता हे सगळं तालुकाच आहे आता, जो उभा राहील तो आपलाच म्हणायचं, रामकृष्ण हरी म्हणायचं.
रामकृष्ण हरी म्हणायचं.
मग काय आता दुसरं काय आता इथं कोणतं
मग तुतारी वाजवायची का?
त्याचं काय आता हे लोकांच्या याच्यावर आहे. कुठारी एका वाट्याने चालल्यावर तुम्हाला सांगतो लोकमत एका वाट्याने चालले.
खेड मतदारसंघात कोणाचा चेहरा पाहायला आवडेल आमदार म्हणून?
बाबाजी काळे.
बाबाजी. काय वाटतंय बाबाजी काळेंचं काय सामाजिक काम आहे असं की अं, त्यांनी इथे बदल घडवला?
नाही, समाजिक आणि माणूस तो जरा विश्वासी माणूस आहे आणि चांगला माणूस आहे, उद्धव ठाकरेंचा माणूस आहे.
उद्धव ठाकरेंचा माणूस आहे म्हणून बाबाजी काळेंचा चेहरा आमदार म्हणून पाहायला आवडेल असं म्हणणं आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण वाटतं आमदार म्हणून, अं, खेड तालुक्याचा आमदार म्हणून विधानसभेत जावं?
तसे बाबाजी काळे, पण हे पवार साहेबांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या यांच्या सहकार्यासाठी आणि काम चांगले, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम चांगली आहे बाबांची काळे.
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बाबाजी काळेंची कामं चांगली आहेत म्हणून बाबाजी काळेच अं, आमदार म्हणून हवेत असं दादाचं म्हणणं आहे. कुठून आले?
आम्ही शिरूर आलो.
हा, शिरूर.
शिरूर शिरूर
अं, शिरूर तालुक्यात आमदार म्हणून कोण, कोणाचा चेहरा आवडेल तुम्हाला पाहायला?
मला नाही एवढं माहित नाही.
शिरूरचं माहित नाही.
नाही, आमदार माहित नाही.
आमदार कोण आहे माहिती का शिरूर? कोण?
बोलतो
कोणाचा आवडेल चेहरा पाहायला?
आता काय जी जनता करेल ती.
पण तुम्हाला कोणाचं वाटतं?
निकम निकम.
देवदत्त निकम. देवदत्त निकमांचा चेहरा पाहायला आवडेल, शिरूर तालुक्याचे आहेत दादा. आजी कुठून आले? कुठ जुन्नरवरून आले का? जुन्नरला आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहायला आवडेल तुम्हाला?
काय सांग ना आमदार म्हणून
हा? देवराम लांडे.
देवराम लांडे.
अ, ता- आजी जुन्नरवरून आले, त्यांना जुन्नरला देवराम लांडेंचा चेहरा आमदार म्हणून पाहायला आवडेल. बाबा, खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहायला आवडेल तुम्हाला?
हा, आम्हाला काही सांगता येत नाही.
तुम्ही कुठून आले?
मी लांबून आलो, पार अवदरून आलो, भीमाशंकर.
अच्छा अच्छा, भीमाशंकरवरून आले का? मग आंबेगाव तालुक्यात आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहायला आवडेल?
काय
आम- आंबेगाव तालुक्यात आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहायला आवडेल?
शहरा वळसे पाटील.
वळसे पाटलांचा. कुठून आले?
ठीक आहे, ते खेडचे.
खेडचेच आहे का? शर्ट तर दिलीप पाटलांचा घातलाय.
अं, खेडचे प्रॉपर आहेत का तुम्ही? आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहायला आवडेल?
एवढं नाही
आमदार माहितीये का कोण आहे?
ते नाही सांगता.
नाही माहित. दीदी कुठून आलीस ग? अवधर. खेड तालुक्याचा आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल तुला?
जे बदल विकास घडवून आणतील तालुक्यामध्ये त्यांना बघायला आवडेल.
अं, विद्यमान आमदारांनी बदल घडवून आणला का?
म्हणावे तसे नाहीत पण आहेत.
मग आता बदल हवा की विकास हवा?
विकास पण हवा आणि बदल पण हवा, दोन्ही.
तरुण वर्गात बदलही हवा आणि विकासही हवा अशा प्रतिक्रिया आहे. कुठून आलीस?
वाशेरे.
काय वाटतं कोण पाहिजे अं, खेड मतदारसंघात आमदार म्हणून?
दिलीप मोहिते पाटील.
दिलीप मोहिते पाटील. का वाटतं दिलीप मोहिते पाटील?
कारण त्यांची गाव त्यांनी आमच्या गावात भरपूर कामं केलेली आहे.
असं एखादं काहीतरी काम सांग का जे तुला खूप आवडलं.
रस्त्यांचं काम.
कोण पाहिजे खेड तालुक्यात आमदार?
दिलीप मोहिते पाटील.
दिलीप मोहिते पाटील. खेड तालुक्यात दिलीप मोहिते पाटीलच आमदार म्हणून हवेत अशा काही तरुण वर्गातल्या तरुण वर्गाच्या प्रतिक्रिया आहेत. बाबा काय सांगाल, कोण पाहिजे अं, खेड मतदारसंघात आमदार म्हणून?
आमदार म्हणून दिलीप शेठ मोहिते पाटील.
दिलीप दिलीप मोहिते पाटील.
हो, दिलीप शेठ मोहिते पाटील पाटलांनी अतिशय सुंदर असे काम केलेले तालुक्यामध्ये आणि संसदेमध्ये देखील त्यांनी विषय मांडले. चांगल्या पद्धतीचे काम त्यांचं चालू आहे आणि आमदारच यावा अशी आमची इच्छा आहे. बाकीचे कोणी आले तरी त्यांचे ते काम होणार नाही. त्यांनी गेले पंधरा वर्षे आमदारकीचं काम केलं, अतिशय सुंदर असं काम त्यांनी केलेलं आहे. ते आमदारच या ठिकाणी पाहिजे आणि दिलीप शेठ अण्णा.
तेच अं, अं, खेडचा चेहरा मोहरा बदलू शकतील असं तुम्हाला वाटतंय का?
असं वाटतं की आणि आमदार नसेल ना ते तर इथे हे काही चालणार नाही खेड तालुक्यामध्ये. हे तालुक्याचं काम फक्त करावं अण्णांनीच करावं.
खेड तालुक्याचं काम फक्त अण्णांनीच करावं असं बाबांचं म्हणणं आहे. बाबा कुठून आले तुम्ही?
पानमंदवाडी, पानमंदवाडी.
खेड तालुक खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहायला आवडेल तुम्हाला?
हा,
खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहायला आवडेल तुम्हाला?
आता जो परमेश्वराला आवडेल तो आपल्याला आवडेल ना.
तुम्हाला कोण वाटतंय?
कोण आता
विद्यमान विद्यमान खा- आमदारांचं काम कसं आहे?
चालू आमदार चांगलं ते.
त्यांचा चेहरा पाहायला आवडेल का पुन्हा आमदार म्हणून?
आवडेल ना, काय नाही आवडेल? काम चांगले म्हणले आवडणार ना.
विद्यमान आमदारांचं काम चांगलं आहे म्हणून त्यांचा चेहरा पाहायला आवडेल असं बाबांचं म्हणणं आहे. कुठून आल्या? अं, आता खेड तालुक्यात आमदार म्हणून कोण हवे असं वाटतं तुम्हाला?
आता आम्हाला नाही एवढं, आम्ही गारगेटवाडी.
आमदार माहित आहे? आमदार माहिती का कोण आहे तुम्हाला?
आमदार कोण तो आता आपल्याला काय माहिती का?
दिलीप मोहिते माहितीत का? ते खेड तालुक्याचे आमदार आहेत.
हा.
त्यांचं काम चांगलं आहे का?
चांगले.
तुम्हाला वाटतंय का ते पुन्हा निवडून यावेत?
मग काय झालं, आले तर चांगले.
चांगले आहेत ना?
हा.
दिलीप मोहिते चांगले आहेत, त्यांचं काम चांगलं आहे. दिलीप मोहिते माहिती आहेत, पण ते आमदार आहेत हे आजींना माहित नाही. त्यांचं काम चांगलं आहे असं आजींचं म्हणणं आहे. खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आमदार म्हणून दिलीप मोहिते.
दिलीप मोहिते. का वाटतंय दिलीप मोहिते? बदल नको का? नव्या चेहऱ्यांना संधी नको का?
कामाला केले त्यांनी.
दिलीप मोहिते दिलीप मोहितेंनी कामं भरपूर केलेत असं बाबांचं म्हणणं आहे. त्यामुळे नवे चेहरे नको, आम्हाला दिलीप मोहिते हवेत. बाबा, काय वाटतं, आमदार म्हणून कोण पाहिजे?
दिलीप मोहिते.
दिलीप मोहिते. जुन्या जाणत्या लोकांमध्ये दिलीप मोहितेंच्या नावाची चर्चा आहे.